Shri Swami Samarth. बुधवारी 22 ऑक्टोंबरला दिवाळी पाडवा आहे आणि या दिवशी प्रत्येक पत्नी आपल्या पतीचे औक्षण करत असते. पतीला दीर्घायुष्य मिळावे म्हणून प्रार्थना करत असते. दिवाळी पाडवा हा पती पत्नीच्या नात्याचा दिवस असतो. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे दिवाळी पाडवा. याच दिवसाला बलिप्रतिपदा असे सुद्धा म्हटले जाते आणि याच दिवसापासून कार्तिक महिन्याला सुरुवात होत असते. या दिवशी प्रत्येक पत्नी आपल्या पतीच्या कपाळावरती कुंकवाचा टिळक करत असते, त्यावरती अक्षता चिकटवत असते. त्याचप्रमाणे डोक्यावरती अक्षता टाकल्या जातात, डोक्यावरती कापूस ठेवला जातो आणि सोन्याच्या साहाय्याने तसेच सुपारी आणि नाणे तर याच्या साहाय्याने आपल्या पतीला ओवाळले जाते. त्याचप्रमाणे कणकेच्या दिव्यांनी आणि कणकेच्या मुटक्यांनी सुद्धा पतीला ओवाळले जाते, पतीची नजर काढली जाते आणि इडापिडा टळू दे, बळीचे राज्य येऊ दे अशी प्रार्थना सुद्धा केली जाते. परंतु आपल्या पतीचे औक्षण करताना आपल्याला ते शुभ मुहूर्तावरती करायचं आहे. काही दिवसाच्या अशा अशुभ वेळा आहेत की या अशुभ वेळांमध्ये आपल्याला आपल्या पतीचे औक्षण चुकूनही करायचे नाही. कोणत्या अशुभ वेळा असणार आहेत, त्याचप्रमाणे शुभमुहूर्त काय असणार आहे, औक्षणासाठी आपण जे मुटके वापरतो, दिवा वापरतो, याचे औक्षण झाल्यानंतर काय करावे, पतीने पत्नीला भेटवस्तू म्हणून काय द्यावे, काय देऊ नये, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. 22 ऑक्टोबर 2025 दिवाळी पाडवा या दिवसाचा सूर्योदय हा सकाळी 6:38 होणार आहे आणि सूर्यास्त हा सायंकाळी 6:07 होणार आहे. प्रत्येक भागानुसार सूर्योदय आणि सूर्यास्ताची वेळ ही थोडी पुढे मागे होऊ शकते. दररोजच सूर्योदय झाला की सूर्यास्तापर्यंत काही काळ हा शुभ असतो तर काही काळ हा अशुभ असतो. दररोज येणारे अशुभ काळ म्हणजे कोणते, तर राहू काळ, यमगंडम काळ, गुलिक काळ. त्याचप्रमाणे त्या दिवसाचा जो दुमुहूर्त असतो तर तो सुद्धा अशुभ मानला जातो आणि हे काळ सुमारे 1.5-1.5 तासाचे असतात. राहू काळामध्ये जर आपण एखादी पूजा केली किंवा जर एखादी गोष्ट केली तर त्याचे आपल्याला हवे तसे फळ मिळत नाही आणि म्हणूनच राहू काळ जो आहे तर तो आपल्याला पतीचे औक्षण करण्यासाठी वर्ज्य करायचा आहे. प्रत्येक दिवशी राहू काळ जो आहे तर तो 1.5 तासाचा असतो आणि प्रत्येक दिवशी तो सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेनुसार बदलत असतो. सोमवारी वेगळा राहू काळ असतो, मंगळवारी वेगळा असतो, बुधवारी वेगळा, कारण प्रत्येक दिवसाचे 8 समान भाग केले जातात आणि सोमवारी दुसरा भाग, मंगळवारी सातवा भाग, बुधवारी पाचवा भाग, गुरुवारी सहावा भाग, शुक्रवारी चौथा भाग, शनिवारी तिसरा भाग आणि रविवारी आठवा भाग, तर हे राहू काळ असतात. दिवाळी पाडवा जो आहे तर तो बुधवारी आलेला आहे आणि बुधवारी जो पाचवा भाग असणार आहे तर तो असणार आहे राहू काळ आणि या राहू काळामध्ये आपल्याला पतीचे औक्षण करायचे नाही. कोणकोणते अशुभ काळ असणार आहेत?
तर राहू काळ एक अशुभ काळ असणार आहे. दुसरा असणार आहे तो म्हणजे गुलिक काळ. गुलिक काळ हा सुद्धा अशुभ मानला जातो, कारण तो शनीच्या आधिपत्याखाली असतो आणि या काळामध्ये आपण जर पतीचे औक्षण केले तर त्यामध्ये अडथळे येऊ शकतात. राहू काळामध्ये राहू जो आहे तर तो पृथ्वीकडे टक लावून पाहत असतो आणि एखाद्या व्यक्तीवरती जर राहूची नजर पडली तर त्या व्यक्तीला राहूचे दोष निर्माण होऊ शकतात आणि त्या व्यक्तीचा वाईट काळ सुरू होत असतो. त्याचप्रमाणे त्या व्यक्तीच्या मनावरती आणि बुद्धीवरती सुद्धा विपरीत परिणाम होत असतात, म्हणून राहू काळ वर्ज्य करायचा आहे. यमगंडम काळ हा मृत्यूची देवता यमाशी संबंधित आहे आणि या काळामध्ये सुद्धा जर आपण काही चांगल्या गोष्टी केल्या तर त्या अपयशी ठरू शकतात, म्हणूनच आपल्याला यमगंडम काळ सुद्धा वर्ज्य करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतीही चांगली गोष्ट करण्यासाठी शुभमुहूर्त हा आवर्जून पाहिला जातो, कारण शुभ वेळेमध्ये केलेली कोणतीही गोष्ट ही पूर्णपणे फलदायी ठरते. आता दिवाळी पाडव्याचा जो शुभमुहूर्त असणार आहे तर या दिवसाचा जो अमृत काळ आहे तर तो सायंकाळी 3 वाजून 59 मिनिटांपासून ते सायंकाळी 5 वाजून 47 मिनिटांपर्यंत, म्हणजे 4 वाजल्यापासून ते 5:45 वाजेपर्यंत, तर हा अत्यंत चांगला काळ असणार आहे. या वेळेमध्ये आपण पतीचे औक्षण करू शकतो, परंतु या वेळेमध्ये जर आपल्याला पतीचे औक्षण करणे शक्य झाले नाही तर दिवसभरामध्ये आपण कधीही पतीचे औक्षण करू शकतो. फक्त आपल्याला अशुभ वेळ जो आहे तर तो टाळायचा आहे. आणि या दिवसाचा राहू काळ असणार आहे तो दुपारी 12 वाजून 22 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 48 मिनिटांपर्यंत. यमगंडम काळ हा सकाळी 8 वाजून 4 मिनिटांपासून ते सकाळी 9:30 वाजेपर्यंत असणार आहे. गुलिक काळ हा सकाळी 10 वाजून 56 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 22 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि दुमुहूर्त जो आहे तर तो सकाळी 11 वाजून 59 मिनिटांपासून ते 12 वाजून 45 मिनिटांपर्यंत, म्हणजे ही जी 46 मिनिटे आहेत तर ती सुद्धा अशुभ असणार आहेत. या वेळेमध्ये आपल्याला पतीचे औक्षण हे चुकूनही करायचे नाही. तसेच औक्षणासाठी आपण जो दिवा वापरतो किंवा मुटके वापरतो तर हे आपण कणकेचे बनवत असतो. मग पतीचे औक्षण करून झाल्यानंतर ह्या दिव्याचे आपल्याला काय करायचे आहे तर पतीचे औक्षण करून झाल्यानंतर हा दिवा जेव्हा शांत होईल त्यानंतर तो आपल्याला गाईला खायला द्यायचा आहे. जर आपल्या घरी गाय असेल किंवा आजूबाजूला गाय असेल तर तिला हा दिवा आणि मुटके खायला द्यायचे आहेत. जर आपल्या आसपास गाय नसेल तर मग एखाद्या झाडाखाली आपल्याला हा दिवा आणि मुटके ठेवायचे आहेत. दिव्यामध्ये वापरलेली वात जी आहे तर ती निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहे. झाडाखाली आपण हा दिवा आणि मुटके ठेवल्याने त्या दिव्याला मुंग्या वगैरे लागतील आणि त्या दिव्याची जी कणिक आहे, मुटक्याची जी कणिक आहे तर ती मुंग्या किंवा इतर जे किडे आहेत, इतर जे पशुपक्षी आहेत तर ते खातील.
पतीने या दिवशी पत्नीला आवर्जून भेटवस्तू द्यायची असते आणि भेटवस्तू देताना ती नेहमी जोडीमध्ये द्यायची आहे. म्हणजे एक न देता दोन भेटवस्तू द्यायच्या आहेत. म्हणजे जर पंजन दिलं तर ते जोडीमध्ये असतं, दोन पंजन असतात. त्याचप्रमाणे बांगड्या देताना सुद्धा जोडीमध्ये म्हणजे 4 बांगड्या देऊ शकता किंवा 6, 12 तर अशा प्रकारे बांगड्या देऊ शकतो. सिंदूर दिला तरी 2 सिंदूर द्यायचे आहेत. टिकली पॉकेट दिलं तरी 2 टिकली पॉकेट, मंगळसूत्र दिलं तरीसुद्धा 2 मंगळसूत्र जी आहेत तर ती द्यायची आहेत. तर अशा प्रकारे साडी जरी भेटवस्तू म्हणून दिली तरी 2 साड्या द्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे मोबाईल, लॅपटॉप तर यासारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या पती जो आहे तर तो आपल्या पत्नीला देऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्या पत्नीच्या आवडीची किंवा आवडत्या कलरची साडी किंवा ड्रेस तर ही सुद्धा भेटवस्तू आपण देऊ शकतो. परंतु चुकूनही भेटवस्तू देताना काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते देऊ नयेत किंवा मिक्सर, ग्राइंडर, चाकूचा सेट, आरसा, फोटो फ्रेम, रुमाल तर या गोष्टी कधीही देऊ नयेत. तसेच आपण सोन्याच्या चांदीच्या वस्तूसुद्धा देऊ शकतो, दागदागिने देऊ शकतो किंवा एखादं पुस्तकसुद्धा भेट म्हणून देऊ शकतो. पत्नीने पतीचे औक्षण करताना काही चुका करू नयेत, जसं की खुर्चीवरती किंवा सोफ्यावरती पतीला बसवून औक्षण करू नये, तर पाटावरती बसवूनच औक्षण करावे. दक्षिणेला तोंड करून औक्षण करू नये, तर पूर्व पश्चिम असे तोंड येईल अशा प्रकारे औक्षण करावे. आपण औक्षणासाठी जो दिवा घेतो तर तो कणकेचाच घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला तेलाचाच वापर करायचा आहे. तुपाचा वापर करू नये. तुपाचा वापर हा फक्त देवांना ओवाळण्यासाठी केला जातो. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला ओवाळतो, त्या व्यक्तीचे औक्षण करतो, त्यावेळेला आपल्याला तेलाचाच वापर करायचा आहे. औक्षण करताना पतीच्या डोक्यावरती टोपी किंवा रुमाल हा असायलाच हवा. तर असे काही छोटे छोटे नियम आहेत, तर हे पाळून आपल्याला हे औक्षण करायचे आहे.